श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण जाणून घेणार आहोत शिवलिंगाची संपूर्ण माहिती. आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये शिवलिंग ठेवलेले असते, पण शिवलिंगाजवळ चुकूनही आपल्याला ही एक मूर्ती जी आहे तर ती ठेवायची नाही. त्याचबरोबर घरामध्ये शिवलिंग ठेवायचे असेल तर कोणते नियम पाळावे, कोणत्या दिशेला shivling gharat thevave, देवघरात शिवलिंग कसा स्थापित करावा, घरात जुने शिवलिंग असल्यास त्याची काळजी कशी घ्यावी, शिवलिंग कोणत्या परिस्थितीत ठेवू नये, अशी शिवलिंगाबद्दलची संपूर्ण माहिती आज या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे अजिबात हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान शिवाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. चला तर मग सुरुवात करूया शिवलिंग ज्ञान या पवित्र प्रवासाला. शिवलिंग हा केवळ दगड नसतो, तो सृष्टीचा मूलाधार आहे, ब्रह्मांडाचे प्रतीक आहे, शिवाच्या निर्गुण निराकार स्वरूपाचे दर्शन आहे. शिवलिंग या शब्दाचा अर्थ शिव प्लस लिंग, लिंग म्हणजे चिन्ह, म्हणजे शिवलिंग म्हणजे जगाचे संचालन करणारे परब्रह्माचे चिन्ह. पुराणांमध्ये सांगितले आहे की लिंग मूलम जगतम सर्वम, म्हणजे संपूर्ण जगाची मुळे लिंगरूपात व्यक्त झालेली आहेत. शिवलिंग तीन भागांपासून बनलेले आहे. ब्रह्मभाग तळाचा भाग, विष्णू भाग मधला भाग आणि रुद्रभाग वरचा गोलाकार भाग. या तीन भागांमुळे शिवलिंग त्रिमूर्तीचे एकत्व दाखवते. शिवलिंग अनेक प्रकारचे असतात. घरामध्ये योग्य आणि अयोग्य शिवलिंग ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. पारद शिवलिंग जीवनशक्ती वाढवणारे, घरातील नकारात्मकता दूर करणारे, घरासाठी अत्यंत शुभ असे हे पारद शिवलिंग असते. त्यानंतर पुढचं असतं ते म्हणजे नर्मदेश्वर म्हणजेच बाण शिवलिंग. नर्मदा नदीतून नैसर्गिकरित्या बनते. घरात ठेवण्यासाठी सर्वात पवित्र हे शिवलिंग मानले जाते. जड दगडी शिवलिंग, काळा दगड, संगमरवर किंवा ग्रेनाइट the देवघरासाठी असे हे शिवलिंग जे आहे तर ते तयार केलेले असते. स्थावर शिवलिंग जे जमिनीत खणून बसवतात हे केवळ मंदिरात ठेवावे. घरात स्थावर मोठे शिवलिंग कधीच ठेवू नये. तुटलेले शिवलिंग, तडे गेलेले, मोडलेले शिवलिंग घरात चुकूनही ठेवू नये. घरात शिवलिंग ठेवताना महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे असतात. घरात शिवलिंग खूप मोठे ठेवू नये. घरामध्ये ठेवलेले शिवलिंग मोठ्या पुरातन मंदिरातील शिवलिंगाप्रमाणे नसावे. म अंगठ्याचा आकारा एवढ्या शिवलिंगाचा आकार हा घरामध्ये शिवलिंग ठेवताना असावा. जास्तीत जास्त एक मूठ एवढी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मोठे शिवलिंग घरासाठी अयोग्य मानले जाते.
शिवलिंग कोणत्या दिशेला ठेवावे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. शिवलिंगाची दिशा पूर्व किंवा उत्तर म्हणजे शिवलिंगाचे मुख हे पूर्वेस किंवा उत्तरेस ठेवावे. भक्तांनी पूजा करताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून पूजा करावी. जलबिंब अभिषेकाचा पाण्याचा वाह हा कसा असावा? शिवलिंगावर अभिषेक करायचा असेल तर जलबिंबाचे पाणी उत्तरेला पडेल अशाच पद्धतीने आपल्याला शिवलिंग हे आपल्या घरामध्ये ठेवायचे असते. देवघरातील जागा ही शिवलिंगाच्या देवघराच्या वरच्या स्तरावर ठेवू नये. देवी देवतांच्या तुलनेत शिवलिंग मधल्या किंवा खालच्या रांगेत ठेवावे. शिवलिंगासमोर आरसा नसावा. शिवलिंगाचे प्रतिबिंब आरशात दिसणे अयोग्य मानले जाते. त्यामुळे शिवलिंग हे घरामध्ये ज्यावेळेस आपण ठेवतो त्यासमोर आरसा हा कधीच नसावा. शिवलिंग नेहमी स्वच्छ पांढऱ्या कपड्यावर किंवा पाटावर ठेवावे. पाट आणि चौरंग नेहमी स्वच्छ आणि पवित्र असावा. शिवलिंगाची स्थापना घरात स्थापित करण्याची पद्धत असते. शिवलिंग प्रथम पवित्र करा. गंगाजल, पंचामृत, शुद्ध पाणी यांनी स्नान करावे. हळदी कुंकू, त्याचबरोबर शिवलिंगाला त्रिपुंड अर्पण करावा. बेलपत्र, धतुरा, आकडा, कण्हेर याची फुले अर्पण करावी. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करून आपल्याला एकशे आठ वेळेस पाण्याने अभिषेक करायचा असतो. धूप, दीप, अगरबत्ती लावायची असते. शिवलिंग नेहमी स्थिर ठिकाणी ठेवावे. हलणाऱ्या पाटावर, प्लास्टिक टेबलवर किंवा भिंतीच्या कपाटात ठेवू नये. शिवलिंगावर काय अर्पण करू नये हे मुद्दे अनेकांना माहीत नसतात. हळद अर्पण करू नये. हळद देवाला देवीला प्रिय असते, शिवाला नाही. त्यामुळे तुळशीपत्र अर्पण करणे मनाई. तुळशी कधी शिवाला अर्पण केली जात नाही. तुटलेली किंवा चावतलेली बेलपत्र अर्पण करू नये करू नयेत. फुलांमध्ये चाफा जो म्हणजेच ज्याला आपण चंपा म्हणतो तर ते जे फूल आहे तर ते चुकूनही शिवलिंगावरती अर्पण केले जात नाही. शिवलिंगाला शृंगार किंवा वस्त्रधान परिधान करत असताना ते पांढरे असावे, नवे असावे याची काळजी घ्या. घरातील शिवलिंगाची पूजा कशी करावी? दररोज किंवा सोमवारच्या दिवशी शुद्धीकरण करावे. गंगाजल शिंपडून घ्यावे. दूध, दही, प तूप, मध याने अभिषेक करावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत पाणी अर्पण कला करावे. बेलपत्र अर्पण करावे. दीप लावावा, धूप लावावा. घरात शिवलिंग ठेवताना पाळायच्या काही महत्त्वाच्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. शिवलिंग जमिनीवर कधीही ठेवू नये. नेहमी ते पाटावरती किंवा पायऱ्यांवरती, जे आपलं देवघर असतं तर त्या पायऱ्यांवरती एखाद्या पांढऱ्या कलरच्या कपड्यावरती ठेवावं. पाण्याचा प्रवाह घरात पसरू नये याची काळजी घ्यावी. त्यानंतर शिवलिंग कधीच उघड्या जागेत ठेवू नये, देवघरातच ते ठेवावे. शिवलिंगाची मूळ जागा बदलू नये. वारंवार हलवल्यास ऊर्जेची क्षती कमी होते हे लक्षात ठेवा. शिवलिंग घरात ठेवणे हे अत्यंत शुभ असते आणि ते कोणासाठी तर विद्यार्थी, विद्यार्थ्यांची बुद्धी वाढते, व्यापारी स्थैर्य आणि निर्णय क्षमता वाढते, नोकरी आणि उद्योग करणाऱ्यांमध्ये दृष्ट आणि ग्रहशांती होतात. गर्भधारणेची इच्छा असल्यानं दाम्पत्याचे सुख मिळते. नकारात्मकता कमी करण्यासाठी शिवलिंग घरामध्ये असणं हे खूप महत्त्वाचे आहे. घरामध्ये भांडणे, कलह कमी करण्यासाठी शिवलिंग हे खूप महत्त्वाचे असतात. शिवलिंग gharat ka thevave तर त्याचे आध्यात्मिक फायदे आपल्याला असतात. कोणकोणते फायदे आपल्याला मिळतात तर मानसिक शांतता, घरातील नकारात्मक शक्तींचा नाश होतो, आर्थिक स्थैर्य, कुटुंबात सामंजस्य वाढ होते, आरोग्य सुधारते, ग्रहदोष शांत होतात, पितृदोष कमी होतो, भय कमी होते, घरात सात्विकता वाढते. त्यामुळे शिवलिंग हे घरामध्ये आवर्जून असावे. घरामध्ये हे तीन गोष्टी केल्या तर शिवलिंगाची कृपा लगेच आपल्याला मिळते. रोज संध्याकाळी शिवलिंगासमोर दिवा लावावा. हा तिळाच्या तेलाचा दिवा असेल. त्रिशुल्क म्हणजे त्रिपुंड रेखा अर्पण कराव्यात. त्यानंतर बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून ते अर्पण करावे. शिवलिंग घरात ठेवणे म्हणजे फक्त मूर्ती ठेवणे नाही, तर घरात दिव्य ऊर्जा आणणे आहे. योग्य दिशेला योग्य आकाराचे आणि योग्य नियमांप्रमाणे ठेवलेले शिवलिंग घरात शांती, समृद्धी आणि आरोग्य स्थैर्य वाढवते. आता आपण बघूया की शिवलिंगाच्या जवळ नेमकी कोणती मूर्ती ठेवली जात नाही. तर शिवलिंगाच्या जवळ बाळकृष्णाची मूर्ती ठेवली जात नाही. यामागे धार्मिक तत्त्वज्ञान आणि ऊर्जा संतुलनाच्या संबंधित काही महत्त्व आपल्याला सांगितले जातात आणि हे समजून घेणं हे खूप महत्त्वाचे आहे. शिवलिंगाजवळ बाळकृष्णाची मूर्ती का ठेवली जात नाही? कारण दोन्ही देवतांचे ऊर्जा तत्व हे वेगळे असतात. शिवलिंगाचे ऊर्जा तत्व हे तपस्वी, उग्र, संहारकर्ता, अत्यंत एकाग्र आणि प्रचंड शक्तिशाली आहे. तसेच बाळकृष्णाचे ऊर्जा तत्व हे लाडिक, मृदू, वात्सल्यमय आणि आनंदमय आणि प्रेममय आहे. दोन्ही देवतांची ऊर्जा पूर्णपणे भिन्न असल्यामुळे त्यांना एकमेकांच्या अगदी जवळ ठेवणे योग्य नसते. पूजा पद्धतीमध्ये मूलभूत प्रकार हा शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा असतो. अभिषेक करत असताना बिल्वपत्र, धतुरा आणि तांत्रिक पूजन केले जाते, रुद्राभिषेक केले जातात. तामसिक आणि उग्र तत्व शांत करण्यासाठी आपल्याला वापरायचे असतात. बाळकृष्णाची पूजा करत असताना पंचामृत, तुळशी, माखन, शृंगार, वस्त्रे, अलंकार, नित्य नैवेद्य आणि यामुळे सात्विक ऊर्जेवरती हा जो परिणाम आहे तर तो होत असतो. या दोन्ही पूजा पद्धतींमध्ये विरोधी तत्वे आहेत. शिवाभिषेकातून वाहणारे पाणी, दूध, धतुरा ही तत्वे कृष्ण पूजेसाठी योग्य नाहीत. त्यामुळे आपल्याला ते शेजारी शेजारी ठेवणं हे पूर्णपणे वर्ज्य मानले जातं. वैष्णव आणि शैव परंपरा वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे त्यांची पूजा एका स्थानात अगदी जवळ केल्यास मंत्र ऊर्जेच्या प्रवाहात विसंवाद निर्माण होतो. त्यामुळे आपण शिवपूजेमध्ये आवश्यक असणारे अनेक द्रव्ये बाळकृष्णाला अनुचित मानली गेलेले आहेत. शिवाला प्रिय बेलपत्र, धतुरा आणि राख आहे, कृष्णाला ते प्रिय नाही. यापैकी एकही पदार्थ कृष्णाला म्हणजेच बाळकृष्णाला अर्पण केला जात नाही. म्हणून दोन्ही मूर्ती अगदी शेजारी ठेवल्यास दोन्ही पूजेचा प्रभाव हा कमी होतो.
शिवतत्वांजवळ विष्णू तत्व हे कधीही नसावेत. पुराणांमध्ये स्पष्ट सांगितलेले आहे की शैव तत्व आणि वैष्णव तत्व एकत्र जवळ ठेवल्यास पूजा फलितामध्ये व्यत्यय येतो. बाळकृष्ण विष्णू तत्वांचे बालस्वरूप आहे, म्हणून शिवलिंगाजवळ हे ठेवणे निषिद्ध मानले जाते. बाळकृष्ण आनंद, प्रेम आणि वात्सल्याचे स्वरूप आहे, तर शिवलिंग अत्यंत तीव्र आणि अध्या ध्यान केंद्रित ऊर्जा निर्माण करते. ही दोन्ही ऊर्जांची दिशा अगदी भिन्न आहे. घरातील ऊर्जा संतुलन टिकवण्यासाठी ही मूर्ती वेगळ्या बाजूस ठेवणे अत्यंत शुभ मानली जाते. तर आता आपल्या देवघरामध्ये ज्यावेळेस आपण शिवलिंग ठेवतो तर ते कशा पद्धतीने आणि कुठे ठेवावे? तिसऱ्या पायरीवरती आपण आपल्या देवी देवतांच्या मूर्ती ज्या आहेत तर त्या ठेवत असतो. तर तिसऱ्या पायरीवरती देवतांच्या मूर्ती ठेवत असताना त्या अशा पद्धतीने ठेवावे. आपल्या उजव्या हाताला गणपती, त्यानंतर बाळकृष्ण, मध्ये अन्नपूर्णा माता आणि त्यानंतर शिवलिंग. शिवलिंगाची जे वाहत्या पाण्याचा भाग असतो तर तो दक्षिणेकडे नसून उत्तरेकडे होईल याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि शिवलिंगाच्या पुढे कोणतीही मूर्ती ठेवू नये, कारण पाण्याचा भाग ज्या साईडला असतो तिथून पुढे कोणतेही देवी देवतांना स्थान नसतं, हे लक्षात ठेवा. तर या सर्व चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात, तरच आपल्याला संपूर्ण फळ मिळते. श्री स्वामी समर्थ.